नमस्कार, मी स्नेहा माणगावकर. औषध घेण्याचा मला कंटाळा, पण आपल्याला काहीतरी बारीक सारीक असं नेहमी असं होत असतं, त्यामुळे घरगुती उपायांवरतीच माझा विश्वास. आईने आजीने जे काय सांगितलं तीच औषधं वापरून त्याच्यातून बरं व्हायचं. पण उष्णतेचा खूप त्रास व्हायला लागला, वयाची साठी झाली, मेनोपाज सुरू झाला, त्यामुळे ती ते जे काय त्रास होत होते ते का होतात, त्याच्यापासून आपण कसं आपलं रक्षण करावं. आणि मला दोन्ही मुली आहेत, त्यामुळे त्या मुलींनाही पुढे हे काही त्रास होऊ नये म्हणून त्यासाठी काय काळजी घ्यावी यासाठी मी बरंच म्हणजे वाचन माझं होतं, यूट्यूबवर गुगलवर सर्च करणं असं होतं. त्यामुळे यूट्यूबवर मला ह्या niraamay wellness centerबद्दल कळलं आणि औषधाविना उपचार, मला ही कल्पनाच खरं म्हणजे खूप आवडली की म्हणजे खूप छान आहे, आपण हे करून बघायला हवं. आणि मला पित्ताचा जो त्रास होता, थायरॉईडचा जो त्रास होता, वाताचा त्रास होता, ह्यासाठी मी लॉकडाऊनच्या अगोदर म्हणजे फेब्रुवारी वीसमध्ये ह्या ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि अगदी पंधरा वीस दिवस झाले आणि लॉकडाऊन लागलं. आणि त्याच्यानंतर महिनाभरात माझं बी पी वगैरे वाढलं होतं अचानक, त्या सगळ्यात टेन्शनने, त्रासाने. फर्स्ट टाईमच असं होतं. तर डॉक्टरकडे तरी कुठे जावं असा प्रश्न होता, तरी ते भीत भीत गेलो हार्ट स्पेशालिस्टकडे, त्यांनी बऱ्याचशा गोळ्या लिहून दिल्या बी पीच्या वगैरे. पण माझं मन काही मानत नव्हतं की त्या गोळ्या घ्याव्या, तरी दोन गोळ्या घेतल्या. पण नंतर मी हे उपचार मात्र माझे चालूच होते आणि शेवटी मी गोळ्या दोन गोळ्या घेऊन ती स्ट्रीप तशीच बाजूला ठेवली आणि ह्या उपचारानेच माझं ते बी पी कंट्रोलमध्ये आलं आणि आजपर्यंत मला पुन्हा कधीही बी पीची गोळी घ्यावी लागलेली नाही. कोलेस्ट्रॉलही थोडंसं तेव्हा वाढलं होतं, ते सुद्धा मी नंतर तीन महिन्यांनी परत रिपीट केलं, ब्लड चे ब्लड चेक केलं आणि तेही नॉर्मल झालं होतं. उष्णतेचा त्रासही माझा कमी झालेला आहे आणि पॉझिटिव्हली विचार करायची आता मला सवय झालेली आहे. त्यामुळे मन खूप शांत आहे आणि औषधाविना आपण बरं होऊ शकतो हे मला खूप बरं वाटतं आहे. त्याच्यामुळे त्याचा काही साईड इफेक्ट्स नाही आहे. म्हणजे खरोखर मी तुम्हा सगळ्यांनाही ल सांगेन की जरूर अगदी शेवटचा उपाय म्हणून ह्या ट्रीटमेंटकडे न येता अगोदरच जर काही त्रास वाटत असेल तर नक्की तुम्ही हे उपचार घ्या, लगेच तुम्हाला त्याचा अनुभव येईल आणि तुम्ही बरे व्हाल. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे swayampurna upchar. आजच संपर्क साधा.